नमस्कार मंडळी, मी माधवमिटकर आणि आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवर Mitkar Market Mantraमध्ये. आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. IPO म्हणजे नेमकं काय? बाजारात लिस्टिंगगेन आणि ओव्हर सबस्क्रिप्शन यांसारखे शब्द तुम्ही सतत ऐकत असाल, पण या मोठ्या शब्दांमागे नेमकी प्रक्रिया काय आहे आणि एक छोटा गुंतवणूकदार म्हणून आपण यात कसं सहभागी व्हावं, हे स्पष्टपणे समजून घेणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ तुमच्यासाठी केवळ माहिती नाही, तर IPO मध्ये सुरक्षित आणि हुशारीने गुंतवणूक करण्यासाठीचा एक संपूर्ण गाईड ठरणार आहे. यात आपण कंपनीच्या जन्मापासून ते तुमच्या डिमॅट अकाउंटमध्ये शेअर्स जमा होईपर्यंतचा प्रवास पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. पार्ट एक, IPO म्हणजे काय आणि का काढतात? IPO म्हणजे InitialPublicOffering. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर, जेव्हा एखादी प्रायव्हेट कंपनी, जी आजवर काही ठराविक मालकांकडून चालवली जात होती, ती पहिल्यांदा आपले शेअर्स सामान्य लोकांसाठी म्हणजेच सार्वजनिक विक्रीसाठी बाजारात आणते, तेव्हा त्याला IPO म्हणतात. या प्रक्रियेनंतर ती कंपनी पब्लिक लिस्टेड कंपनी म्हणून ओळखली जाते आणि आपण शेअर्स खरेदी करून त्या कंपनीचे भागीदार बनतो. पण कंपनी IPO का काढते? यामागे मोठी कारणे आहेत. एक, व्यवसाय वाढवण्यासाठी निधी उभारणे हे सर्वात मोठे आणि प्राथमिक कारण आहे. नवीन प्रकल्प, नवीन उत्पादन युनिट्स किंवा परदेशी बाजारात विस्तार करण्यासाठी लागणारे हजारो कोटी रुपये IPO मधून उभे केले जातात. उदाहरणार्थ, नायकासारख्या ई कॉमर्स कंपनीने त्यांच्या तंत्रज्ञानाचा आणि पुरवठा साखळीचा विस्तार करण्यासाठी मोठा निधी उभारला. दोन, कर्ज फेडण्यासाठी, डेट रिडक्शन. काही कंपन्या जुने आणि महागडे कर्ज फेडण्यासाठी IPO मधून जमा झालेला निधी वापरतात. यामुळे कंपनीचे आर्थिक आरोग्य सुधारते. तीन, ब्रँड व्हॅल्यू आणि विश्वासार्हता वाढवण्यासाठी स्टॉक मार्केटमध्ये लिस्ट झाल्यावर कंपनीला एक सार्वजनिक प्रतिष्ठा मिळते. चार, प्रमोटर्स आणि जुन्या गुंतवणूकदारांना एक्झिट ऑप्शन देणे. त्यांनी कंपनीत आधी लावलेला पैसा, तो आता नफा घेऊन बाहेर पडण्याची, एक्झिट, त्यांना संधी मिळते. IPO म्हणजे कंपनीसाठी एक आर्थिक टर्निंग पॉइंट असतो. हे केवळ पैशाचे व्यवहार नसतात, तर कंपनीच्या प्रवासाचा सार्वजनिक अध्याय असतो. पार्ट दोन, कंपनी IPO काढायचं ठरवते तेव्हा काय घडतं? एका रात्रीत IPO जाहीर होत नाही. यामागे एक पद्धतशीर आणि कायदेशीर प्रक्रिया असते. सर्वप्रथम कंपनीचा बोर्ड आणि उच्च व्यवस्थापन ठरवते की आता सार्वजनिक भांडवल उभारायचे आहे. यासाठी ते मर्चंट बँकर बरे इन्व्हेस्टमेंट बँकर नेमतात. हे बँकर कंपनीच्या वतीने संपूर्ण आयपीओचे नियोजन करतात. या बँकरची मुख्य कामे कंपनीचे मूल्यमापन, व्हॅल्युएशन करणे, म्हणजे कंपनीची खरी किंमत किती आहे हे ठरवणे, किती शेअर्स विकायचे आणि त्यासाठी किती किंमत ठेवायची हे ठरवणे, किती रक्कम उभारायची आणि कोणत्या मार्केटमध्ये लिस्ट करायचं, N S E, B S E. हे बँकर आणि कंपनीचे अधिकारी मिळून कंपनीचे सर्व आर्थिक आणि कायदेशीर तपशील एकत्र करतात. यानंतर सर्वात महत्त्वाचा टप्पा येतो DRHP तयार करणे. पार्ट तीन, DRHP आणि SEBI अप्रुव्हल. DRHP म्हणजे ड्राफ्ट रेड हेरिंग प्रोस्पेक्टस. हा दस्तऐवज म्हणजे आयपीओचा जन्मदाखला.
यात कंपनीच्या भूतकाळापासून ते भविष्यातील योजनांपर्यंत सर्व काही तपशीलवार दिले असते. D R H P मध्ये कोणत्या गोष्टी अनिवार्य असतात? गेल्या तीन ते पाच वर्षांची कंपनीची आर्थिक स्थिती, फायनान्शियल स्टेटमेंट्स, नफा, तोटा, कर्ज आणि मालमत्ता, कंपनीचे व्यवस्थापन आणि प्रमोटर्सची माहिती, जोखीम घटक, रिस्क फॅक्टर्स, कंपनीच्या व्यवसायाला भविष्यात कोणते धोके आहेत, उदा. सरकारी नियम बदलणे, स्पर्धा वाढणे, IPO मधून जमा झालेला पैसा कोणत्या विशिष्ट कामांसाठी वापरला जाईल याचे स्पष्टीकरण. हा दस्तऐवज तयार झाल्यावर तो SEBI, Securities and Exchange Board of इंडियाकडे मंजुरीसाठी पाठवला जातो. SEBI चं उद्दिष्ट स्पष्ट आहे, गुंतवणूकदारांचं संरक्षण करणे. SEBI हा दस्तऐवज बारकाईने तपासते. कंपनीने कोणतीही चुकीची किंवा दिशाभूल करणारी माहिती दिलेली नाही याची खात्री करते. SEBI कडून मंजुरी मिळाल्यावरच कंपनी पुढच्या टप्प्यात जाते, प्राइस बँड ठरवणे. Part four, price band, book building आणि फिक्स्ड प्राइस. गुंतवणूकदारांसाठी कोणत्या किमतीत अर्ज करायचा हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. बाजारात दोन प्रकारचे IPO आढळतात. एक, फिक्स प्राइस IPO. यात कंपनी आधीच ठराविक किंमत ठरवते. उदा. शंभर रुपये प्रति शेअर. दोन, बुक बिल्डिंग IPO. हा प्रकार सर्वाधिक लोकप्रिय आहे. यात किमतीची एक रेंज किंवा बँड असतो. उदा. शंभर रुपये ते एकशे दहा रुपये. शंभर रुपये ही फ्लोअर प्राइस आणि एकशे दहा रुपये ही कॅप प्राइस असते. गुंतवणूकदार या रेंजमध्ये बोली, बिडिंग लावतात. डिमांड जास्त असेल तर कॅप प्राइसवर शेअर्स दिले जातात आणि तीच इश्यू प्राइस बनते. म्हणजेच बाजार आणि गुंतवणूकदारांची मागणी ठरवते शेअरची खरी किंमत. MitkarMarketMantra टिप: बहुतेक वेळा RetailInvestor म्हणून आपल्याला कॅप प्राइसलाच बोली लावावी लागते. पार्ट पाच, IPO ओपन होतो तेव्हा काय करायचं? IPO साधारण तीन ते पाच दिवस खुला असतो. या काळातच आपल्याला अर्ज करायचा असतो. गुंतवणूकदार अर्ज करू शकतात U P I, A S B A बँकेमार्फत. A S B A, application supported by blocked amount ही सर्वात सुरक्षित पद्धत आहे. यात अर्ज करताना तुमच्या खात्यातील पैसे फक्त ब्लॉक होतात, लगेच कट होत नाहीत. ब्रोकर ॲप्समधून ग्रो, झेरोधा, अपस्टॉक्स यांसारख्या ॲपमधूनही तुम्ही थेट अर्ज करू शकता. गुंतवणूकदारांच्या तीन कॅटेगरी. एक, रिटेल, किरकोळ गुंतवणूकदार, आपण जो जास्तीत जास्त इंडियन रुपी दोन लाखांचा अर्ज करू शकतो. दोन, H N I, high net worth individuals, जो इंडियन रुपी दोन लाखांपेक्षा जास्त रकमेचा अर्ज करतो. तीन, Q I B, qualified institutional buyers, मोठे बँक, म्युच्युअल फंड, विमा कंपन्या. महत्त्वाचं म्हणजे वेळेत अर्ज करणं आणि योग्य लॉट निवडणं. पार्ट सहा, AllotmentProcess आणि लॉटरी सिस्टीम. IPO बंद झाल्यावर सुरू होते शेअर वाटप, अलॉटमेंट प्रक्रिया. ही प्रक्रिया कंपनीचा रजिस्ट्रार हाताळतो. जर सबस्क्रिप्शन कमी असेल तर अर्ज करणाऱ्या प्रत्येकाला त्याने मागितलेले शेअर्स मिळतात. जर ओव्हर सबस्क्राईब झाला असेल, मागणी जास्त असेल, तर लॉटरी पद्धत लागू होते. याचा अर्थ तुम्हाला एक लॉट मिळेल किंवा काहीच नाही. अलॉटमेंट स्टेटस आपण कंपनीच्या रजिस्ट्रार वेबसाईटवर पाहू शकतो. झेरोधा, बी एस ई किंवा के फिनटेक सारख्या साईटवर हे सोपं असतं.
पार्ट सात, रिफंड आणि शेअर क्रेडिट. अलॉटमेंट नंतर दोन महत्वाचे आर्थिक व्यवहार होतात. एक, रिफंड. ज्यांना लॉटरी लागली नाही त्यांचे ब्लॉक केलेले पैसे लगेच, साधारण दोन ते तीन दिवसांत त्यांच्या बँक खात्यात परत जमा होतात. दोन, शेअर क्रेडिट. ज्यांना शेअर्स मिळाले त्यांना ते शेअर्स त्यांच्या डिमॅट अकाउंटमध्ये क्रेडिट होतात. लिस्टिंगच्या आधीच हे शेअर्स फ्रीज असतात, म्हणजे ट्रेड करता येत नाहीत. पार्ट आठ, लिस्टिंग डे, शेअर बाजारात प्रवेश. लिस्टिंग डे म्हणजे कंपनीच्या शेअरचा बाजारात खऱ्या अर्थाने प्रवेश. या दिवशी कंपनीचे शेअर्स बीएसई, एनएसई वर ट्रेडिंगसाठी सुरू होतात. दोन शक्यता. एक, लिस्टिंगगेन, नफा. जर शेअर इश्यू प्राइसपेक्षा जास्त किमतीत ओपन झाला तर तुम्हाला नफा होतो. उदा, नायकाचा शेअर इश्यू प्राइसपेक्षा दोनशे रुपयेहून अधिक वाढून लिस्ट झाला. दोन, लिस्टिंग लॉस, तोटा. जर शेअर इश्यू प्राइसपेक्षा कमी किमतीत ओपन झाला तर तोटा होतो. उदा, पेटीएमचा शेअर इश्यू प्राइसपेक्षा पाचशे रुपयेहून अधिक कमी किमतीत लिस्ट झाला. IPO म्हणजे फक्त सुरुवात असते. दीर्घकालीन गुंतवणुकीतच खरी ताकद आहे. पार्ट नऊ, लहान गुंतवणूकदारांसाठी टिप्स. DRHP वाचा मायनस कंपनीचा बिझनेस समजून घ्या. फक्त हायपवर अर्ज करू नका. ग्रे मार्केट प्रीमियम, जीएमपी वर अवलंबून राहू नका. दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी IPO हा चांगला पर्याय असू शकतो. तर मंडळी, ही होती IPO प्रक्रियेची संपूर्ण माहिती सुरुवातीपासून शेवटपर्यंत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी आहे माधवमिटकर आणि तुम्ही पाहत आहात MitkarMarketMantra. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी अशाच आर्थिक मार्गदर्शनासह. धन्यवाद.